मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस. तर आज अ, मोताळा अ, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथे अ, केशर आंब्याची इथं लोडिंग झालेली आहे आणि केशर आंब्यासोबत लागवडीची तर त्यांना आपण अ, फोनवरती माहिती दिली आहे. त्यांना सध्या येणं शक्य नव्हतं आणि रोपांसोबत जे लागणारी अ, लागवडीची खतं असतील, त्याच्या आळवण्या किंवा ड्रिंचिंग असतील किंवा त्याच्या फवारणीचे औषध असतील तर अ, त्याही आपण त्या रोपांसोबत अ, दिलेले आहेत. लागवड कशी करायची, कोणती खतं घालायची, किती खतं द्यायची, त्यासोबत अ, आळवणी कधी करायची, छाटणी कशी करायची, छाटणीच्या कात्रीसहित सर्व आपण त्यांना अ, गोष्टी प्रोव्हाइड केल्या आहेत. तर आपलं सई ॲग्रो सर्व्हिसेस, ज्यामध्ये सई ॲग्रो आणि अ, नर्सरी या दोन्ही गोष्टी अवेलेबल असतात. जर कोणाला लागवड करायची असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.